ओम. श्रोते हो नमस्कार. क्लिप क्रमांक पंचेचाळीस. कालच्या भागात आपण श्रीखंड्या म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा श्रीकृष्ण, ज्ञानेश्वरीचे शुद्धलेखन, रामायण हा टीकाग्रंथ आणि एकनाथ षष्ठी याबद्दल ऐकले. आता उद्धव गीतेला सुरुवात करूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. भागवतातील श्रीकृष्ण उद्धव संवादातील जे विवेचन आहे त्याला उद्धव गीता असे म्हणतात. याचे तपशील भागवतातील सहाव्या, सातव्या आणि एकोणतीसाव्या अध्यायात पाहायला मिळतील. अर्जुनावर जसे श्रीकृष्णाचे अपार प्रेम होते तसेच प्रेम उद्धवावरही होते. त्याच्यावर कृपा करून परब्रह्माच्या भेद अभेदरहित एकत्वाचा अनुभव भगवंतांनी अत्यंत प्रेमाने बहाल केला. यावरून उद्धव कोणत्या दर्जाचे शिष्य होते हे सहजच लक्षात येते. यादव कुळाचा अंत झाल्यावर निजधामाला जाणार असे श्रीकृष्णाने सांगितल्यावर उद्धवांना येऊ पाहणाऱ्या प्रसंगाची तीव्रता जाणवू लागली. अत्यंत दुःख झाले आणि श्रीकृष्ण परमात्म्याच्या सहवासाशिवाय जगायचे तरी कसे असे वाटून डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहू लागल्या. उद्धव कृष्णाला म्हणाले, तू गरुडावरून जाताना मलाही तुझ्याबरोबर घेऊन जा. मी तुझ्याशिवाय एकटा नाही राहू शकत. ताटातूट मला सहन नाही होणार. श्रीकृष्णाने सर्व निर्वाणीचे ऐकून उद्धवाच्या ठिकाणी संपूर्ण वैराग्य निर्माण करण्याकरता त्याला बोध दिला, कारण त्यानंतर त्याच्यावर अंतिम कृपा करायची होती. अरे उद्धवा, धन, धान्य, आप्त, इष्ट, कुटुंबीय या सर्वांचा त्यागच कर. घरादारात आशा ठेवून नुसत्या शरीराने बाहेर पडलास तर तो त्याग अनर्थकारक ठरेल. त्यामुळे स्नेह समूळ सोडूनच द्यावा आणि नंतर अभिमानाचा त्याग करावा. ते साध्य करण्यासाठी सर्वव्यापी माझे जे स्वरूप आहे तिथे चित्त ठेवून निश्चयाने आणि सावधपणे त्या व्यापक स्वरूपात धारणा ठेवावी, तरच चित्त तन्मय होऊन तद्रूपता येईल. भगवान पुढे म्हणतात, तू सर्वगत, सर्वाधार आणि सर्वदेशी झालास तर मी होऊन मला पावशील आणि न हलता चालता निजधामाला येशील. पण गरुडावर बसवून मला निजधामाला ने असे म्हणशील तर पंखांची गती तेथे नसल्यामुळे गरुडाला तेथे जाता येत नाही. जे साधक आहेत ते उभय पक्ष सोडून आत्मबोधाच्या रूपानेच मद्रूपाला पावतात.
गरुडाला पक्षाभिमान असल्यामुळे त्याला तेथे येता येणार नाही. मग तू म्हणशील मला खांद्यावर बसवून घेऊन जा, पण अरे तुला कसं सांगू, मला खरोखर खांदाच नाहीये. त्याकरता तुला अहमबुद्धी सोडल्याशिवाय तेथे जाता येणार नाही. साकार म्हणून जे जे तू पाहत आहेस ते सारे नाशिवंत आहे असा निजबोधाने निश्चय कर. इंद्रियांना गोचर होणारे सर्व काही नश्वर आहे. हा सारा लोक मायामयच आहे. संसार म्हणून तू जो पाहतोस तो सारा माईक व्यवहार आहे, कारण माया संकल्पच सृष्टी उत्पन्न करते. म्हणून धैर्य दाखवून हे सत्य ओळख. स्वप्नातील राज्य ज्याप्रमाणे केवळ भ्रामकच आहे, त्याचप्रमाणे या संसारातील वैभवाचा विलास अत्यंत माईक आहे हे लक्षात ठेव. आपल्या एकमेव अद्वितीय अद्वैत आत्मस्वरूपाची ओळख विसरल्यामुळे अनेकत्वाने सृष्टीत भेद दिसू लागतो. त्या विस्मृतीमुळे मिथ्या भेदत्व सत्यत्वाने भासतो. भेददृष्टीमुळे हटकून गुणदोष दिसू लागतात. भेदच जर मुळात नाही तर शुद्ध वस्तूच्या ठिकाणी गुणदोष दिसायला जागाच राहत नाही. म्हणून या भेदानेच मोठा घात केला आहे बरं, हे लक्षात घे. म्हणून शहाण्याने इंद्रियांच्या दारात विषयाला जाऊच देऊ नये. एखाद्या वेळी इंद्रिय जरी विषयावर गेली तरी मनाला मात्र त्यात शिरू देऊ नये. हाही मोठा त्यागच आहे. विषयांच्या ध्यासाने मन चंचल होते, म्हणून त्याला आवरावे हेही अवघड वाटले तर माझे सर्वव्यापी स्वरूप आठवावे. मनाच्या आत बाहेर सर्वत्र ते आहे. माझ्याशिवाय चित्ताला जायला दुसरी जागाच नाही. हे जर निरंतर आत्मस्वरूप पाहत राहिले तर तेच चित्त सर्वव्यापक होईल. अशा चित्तामध्ये सारे जग आधीपासून अंतापर्यंत दिसू लागेल. सोने आणि अलंकार ज्याप्रमाणे एकरूप आहेत त्याप्रमाणे जीवाची माझ्याशी एकरूपता आहे. मिठाचा खडा समुद्रात पडला की तो समुद्रच होऊन जातो, तसेच तूही मद्रूपच होशील आणि परमानंदरूप शुद्ध बुद्ध मुक्त आणि सिद्ध होऊन जाशील. शास्त्रश्रवणाने दृढ ज्ञान होईल तर तू ब्रह्मस्वरूप होशील व निर्भयपणे विहित कर्म करीत राहशील. झोपी गेलेल्याच्या मागे पाठीमागे वाघ बसला किंवा समोर सर्व भोग उभे राहिले तरी त्या दोहोंची भीती वा प्रीती वाटत नाही. त्याप्रमाणे ज्ञात्याची स्थिती होते. लहान मुले ज्याप्रमाणे सहजगत्या खेळत असतात त्याप्रमाणे तो अभिमान शून्य झालेला असतो. तो ही निरभिमान अवस्था दृढ झाली की शांतीचा लाभ होतो. अशा पुरुषोत्तमाला सारी सृष्टीच मद्रूप दिसते. तो जिकडे जिकडे पाहतो तिकडे तिकडे मीच दिसतो. त्याची आणि माझी एक गट्टी जमून राहते आणि सारे जगच मी होऊन राहिल्यावर तो आणि मी हे शब्दच नाहीसे होतात. अशाला पुनर्जन्म कसा बरे होईल? तो समदृष्टीच्या योगाने पुरुषोत्तम स्वरूपच झालेला असतो.
पुढे भगवान सांगत आहेत. आता पुढे भगवान काय सांगत आहेत तो भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.